नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख आपलं स्वागत करतो आपल्या ई स्वयंच्या या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या एक महिन्यापासून मी आपल्याला विविध प्रकारच्या नोकरी भरतीचे अपडेट्स आणि इंग्रजी या विषयावरती मी तुम्हाला शिकवण्यास सुरुवात केलेली आहे आणि आपण जे प्रेम दिलं त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आपल्यापैकी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी असं सजेस्ट केलं होतं की सर, आम्हाला मराठी, बुद्धिमत्ता, गणित या सगळ्यांविषयी जर एकाच ठिकाणी जर अभ्यास करायला जर यंत्रणा जर तयार झाली किंवा तुमच्याकडून जर सपोर्ट झाला तर हे चांगलं होऊ शकतं. कारण एका ठिकाणी इंग्रजीचा अभ्यास, एक दुसऱ्या ठिकाणी मराठी, तिसऱ्या ठिकाणी गणिताचा, आणि मग ते वेळेचं नियोजन होत नाही. आणि वेळेचं नियोजन जरी झालं तरी मग तो रँडम आणि डिसऑर्गनाइज्ड अप्रोच होतो आणि त्याचा इफेक्ट काही ना काही अंशी मला असं वाटतं की परीक्षेवरती होऊ शकतो. म्हणूनच तुमच्या या विनंतीला मान देऊन मी मराठी या शिक्षकासाठी एक प्रचंड कुशाग्र बुद्धिमत्ता असलेले शिक्षक आहेत देवा सर, यांना मी आपल्या चॅनलवरती आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी देखील आपल्या विनंतीला मान देऊन गोरगरिबाच्या महाराष्ट्रातील या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी त्यांनी देखील पुढाकार घेतलेला आहे. तर आता यानंतर आपल्याला देवा सर एक देवा सरांविषयी थोडंसं सांगू इच्छितो की हिंगोली या जिल्ह्यातले आहे. वय जर पाहिलं तर विश्वास बसणार नाही, पण माणसाचं व्यक्तिमत्व आणि जो अभ्यास आहे ना तर तो नक्कीच तुम्हाला दिसेल. जस्ट because मी तुम्हाला म्हणतोय म्हणून तुम्ही त्यांना ॲक्सेप्ट करावं असंही नाही. जर सोनं असेल ना तर सोन्याला सोनं सिद्ध करायची गरज पडत नसते. ऑफकोर्स पहिल्यांदा तर सिद्धच करावं लागणार आहे, कारण या स्पर्धा परीक्षेच्या या ज्वालेतून जळणार तो कचरा आणि उरणार ते सोनं. मागच्या 3-4 वर्षाच्या अनुभवामधून त्यांनी जवळपास 300-350 विद्यार्थ्यांना पोलीस अधिकारी बनवण्यात सक्षमता म्हणजे त्यांनी पोलीस अधिकारी बनवलेला आहे. तर आपल्याही या चॅनलवरती MPSC असेल, then सरळ सेवा असेल, तलाठी, ग्रामसेवक, कुठल्याही अ ब क ड कुठल्याही TET असेल किंवा टेट असेल, यासाठी देखील त्यांचा अभ्यास तुम्हाला नक्की उपयोगी पडणार आहे. तर मी आमंत्रित करतो देवा खोडे सरांना. येस सर. हा,
खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही मला इथं बोलण्याची संधी दिलेली आहे आणि विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन दाखवण्यासाठी मला या ठिकाणी संधी दिलेली आहे. ठीक आहे. बघा, स्पर्धा परीक्षाचा अभ्यास करत असताना या ठिकाणी चालेल sir, thank you, thank you.
मी आता रजा घेतो. okay, चला, all the best. चला.
बघा विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवा भरती असेल, MPSC असेल, राज्यसेवा असेल, कोणतीही स्पर्धा परीक्षा करत असताना एक महत्त्वाचा घटक आहे, महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे मराठी व्याकरण. बरोबर आहे. मग मराठी व्याकरणाच्या बाबतीमध्ये आपल्याला काय काय केलं पाहिजे, काय काय केलं नाही पाहिजे, नेमकं कोणत्या वेनं आपण केलं पाहिजे, कोणत्या वेनं केलं नाही पाहिजे, नेमकं मराठीला किती टाईम दिला पाहिजे, नेमकं मराठी आपण कोणत्या वेळी केलं पाहिजे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बरोबर आहे. ह्या सगळ्या गोष्टी बघण्या अगोदर आपल्याला काही गोष्टी जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. ते म्हणजे या ठिकाणी की बघा, संपूर्ण अभ्यासक्रम माहिती असणं गरजेचं आहे का? बघा, कोणतीही तयारी करण्या अगोदर आपल्याला त्या विषयाची किंवा एखाद्या कोणत्याही गोष्टीची आपण जर तयारी करत असेल तर त्या गोष्टीची संकल्पना, पार्श्वभूमी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. सेम त्याच बाबतीमध्ये आपल्याला या ठिकाणी मराठी विषयाची जी पार्श्वभूमी आहे, संकल्पना आहे, नेमकी भानगड काय आहे किंवा स्पर्धा परीक्षा करत असताना या ठिकाणी आपल्याला काय काय करणं गरजेचं आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, पहिला मुद्दा म्हणजे हा आहे की कोणताही स्पर्धा परीक्षा करणारा विद्यार्थी असो, छोटा असो, मोठा असो, 10 वर्ष त्यांनी अभ्यास केलेला असो किंवा पहिल्या वर्षी त्यांना अभ्यासाला सुरुवात केलेली असो, एक पहिला मुद्दा म्हणजे काय असणार आहे, संपूर्ण अभ्यासक्रम माहिती असणे गरजेचे आहे का? बरोबर आहे. आता होतंय काय, सपोज आपण या ठिकाणी एक बघा, पोलीस भरतीला 25 मार्काचं मराठी व्याकरण असतं, 25 प्रश्न असतात. आता होतंय काय की महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांचे मला मेसेज असतात या ठिकाणी, सर 25 पैकी 23 प्रश्न किंवा 22 प्रश्न, 21 प्रश्न आम्ही बघितलेले असतात, पण 1-2 प्रश्न सर तो कुठून आला, कसा आला, नेमका कुठून उतरला हे आम्हाला कळत नाहीये. मग आपल्याला तो जो 23वा, 24वा, 25वा प्रश्न आलेला आहे, कुठून आलेला आहे, त्याच्यासाठी संपूर्ण अभ्यासक्रम माहिती असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण त्या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क घेऊ. बघा, त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे, मराठी मायबोली भाषा असूनही अवघड का वाटते? बघा, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की मा भले आम्हास भाग्य बोलतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. बरोबर आहे. कवी सुरेश भटांनी अत्यंत या ठिकाणी एक चांगली काय केलेली आहे, आपल्याला ओवी दिलेली आहे, ठीक आहे, काही लाईन्स दिलेले आहेत. मग मायबोली असून सुद्धा आपल्याला मराठी अवघड का जाते? तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपण जी मराठी भाषा बोलतो, आपण जी मराठी भाषा वापरतो ती मराठी भाषा वेगळी आहे आणि आपल्याला या ठिकाणी स्पर्धा परीक्षेमध्ये येणारी जी मराठी भाषा आहे ती ग्रामॅटिकली आहे. म्हणजे याच ठिकाणी तिचे नियम जे काय आहेत आपल्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने विचारले जातात. ऱ्हस्व इकार, ऱ्हस्व उकार, विसर्ग असेल, अनुस्वार असेल, हे जे काही नियम आहेत, कोणत्या शब्दाचा उच्चार कसा करावा नेमकं हे आपल्याला त्या ठिकाणी परीक्षेमध्ये बघा या ठिकाणी शास्त्रीय नियमानुसार त्या ठिकाणी काय करावं लागतं, तिचा उपयोग करावा लागतो. म्हणून या ठिकाणी आपल्याला आपली मायबोली असून सुद्धा मराठी भाषा अवघड वाटतंय, ठीक आहे. तिसरा मुद्दा तुमचा असा आहे, नेमकी सुरुवात कोठून करावी आणि कशी करावी? बरोबर आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, की नेमकी मराठी विषयाची, मराठी व्याकरणाची, मराठी शब्दसंग्रहाची सुरुवात कशी करावी, व्याकरण अगोदर करावं किंवा शब्दसंग्रह अगोदर करावा किंवा संपूर्णच्या संपूर्ण पुस्तक आपण डायरेक्ट वाचून काढावं, हे बहुतांश विद्यार्थ्यांना समजत नाहीये. तर त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही निश्चिंत राहा, सगळे मुद्दे मी तुम्हाला या ठिकाणी पटवून सांगणार आहे, कसं करायचं, कुठून करायचं, केव्हा करायचं, नेमकं या ठिकाणी केल्याच्या नंतर परीक्षेमध्ये ते कसं वापरायचं हे देखील मी तुम्हाला या ठिकाणी अत्यंत बारकाईने सांगणार आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे तुमचा, परीक्षेत कोणकोणते घटक वारंवार विचारले जातात. या ठिकाणी एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की शेतीत काय पिकतं याच्यापेक्षा बाजारात काय विकतं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. मग तोच मुद्दा आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. सर मी अख्खच्या अख्खं मराठी व्याकरणाचं पुस्तक पाठ केलेलं आहे, मला कोणत्याही पेजवरचा तुम्ही या ठिकाणी एखादा प्रश्न विचारा, एखादी संकल्पना विचारा, मी जशीच्या तशी तुम्हाला सांगतोय, परंतु मला मराठीमध्ये पैकीच्या पैकी मार्क येत नाही. तर का? कारण की या ठिकाणी कोणकोणते घटक महत्त्वाचे आहेत, कोणकोणते घटक वारंवार विचारले जातात हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर संपूर्ण अभ्यासक्रम योग्य मार्गदर्शन एकाच ठिकाणी मिळेल का, ही देखील महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्याच्या मनामध्ये पडलेला काय आहे या ठिकाणी प्रश्न आहे. तर बघा, मराठीच्या बाबतीमध्ये निश्चिंत राहा, 100% मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो, येणारी 2025 2026 मधली कोणतीही तुम्हाला स्पर्धा परीक्षा करायची असेल आणि मराठीमध्ये पैकीच्या पैकी मार्क घ्यायचे असतील तर हे 5 ते 6 मुद्दे आपण या ठिकाणी बघितलेले आहेत, त्यालाच अनुसरून सगळं मराठी व्याकरण आपण या ठिकाणी बघणार आहोत. मग सुरुवातीला मराठी व्याकरणाचा अभ्यासक्रम कोणता आहे, नेमकं व्याकरणामध्ये कोणकोणते घटक येतात, शब्दसंग्रहामध्ये कोणकोणते घटक येतात, त्याच्यानंतर IBPS TCS चे घटक सर नेमकं सरळ सेवा, राज्यसेवा, MPSC, police भरती याच्याशी वेगळे काय आहेत, याच्यातून वेगळे काय आहेत, सगळं आपण पॉइंट टू पॉइंट या लेक्चरच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, सुरुवातीला आपण मराठी व्याकरणाची जी काही संकल्पना आहे, मराठी व्याकरण जो काही भाग आहे त्या भागाचे काही महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत. त्याच्यानंतर शब्दसंग्रहाकडे वळणार आहे आणि त्याच्याही नंतर IBPS TCS चे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते देखील बघणार आहोत. बघा, सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी अभ्यासक्रम बघत असताना, मराठी व्याकरणाचा अभ्यासक्रम बघत असताना नेमकं सुरुवातीला आपल्याला काय बघावं लागतं, भाषा विकास बघावा लागतो. मराठी एक आपली काय आहे, भाषा आहे आणि याच भाषेचं व्याकरण आपल्याला कशामध्ये विचारलं जातं, स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलं जातं. मग तिच्यामध्ये मराठी भाषेचा उगम असेल, मराठी भाषेचा इतिहास असेल, मराठी भाषा आपल्यापर्यंत कशाच्या माध्यमातून पोहोचलेली असेल हे आपल्याला कुठं बघावं लागतं, मराठी भाषा विकास व याच्यामध्ये बघावं लागतं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मराठी भाषा वापरत असताना आपल्याला काही ध्वनी वापरावे लागतात, काही अक्षरं वापरावे लागतात.
म्हणजेच आपल्याला त्या ठिकाणी शिकावा लागतो तो म्हणजे वर्णविचार. मग वर्णमाला नावाचा सगळ्यात महत्त्वाचा असलेला जो टॉपिक आहे, सर नेमकं स्वरूपानुसार वर्णाचे प्रकार किती, उच्चारानुसार वर्णाचे प्रकार किती? सर स्वरूपानुसार तुमच्या या ठिकाणी ऱ्हस्व आहे, दीर्घ आहे. सर मग उत्पत्तीनुसार साधित, द्विगुणित, तदुत्पन्न ही काय भानगड आहे, हे सगळंच्या सगळं आपल्याला हिच्यामध्ये बघावं लागतं. वर्णाचे उच्चार असताना वर्णमालेचे लेखन व उच्चारण, नेमकं कोणत्या वर्णाचं लेखन कसं केलं जातं, नेमकं कोणत्या वर्णाचं लेखन कसं केलं जातं. सर एकच शब्द आहे जग नावाचा, तू सुखाने जग, आणि एकच शब्द आहे मला संपूर्ण जग जिंकायचे आहे. लेखन सारखं आहे परंतु वाचन वेगळं आहे. ही भानगड काय आहे हे देखील आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे. त्याच्यानंतर आकार विल्यक्रम मांडणी, शब्द विश्लेषण, बरोबर आहे. बघा त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची संकल्पना शब्द विचार, जिच्यावर तुमचं 70% मराठी व्याकरण आधारलेलं आहे आणि जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला विचारतात कशावर, शब्द विचारावर. मग तिच्यामध्ये नेमकं येतात शब्दाच्या जाती, त्याच्यामध्ये येतं शब्द शक्ती आणि त्याच्यामध्ये येतं तुमचं शब्द सिद्धी. मग शब्दाच्या जातीकडे वळत असताना शब्दाच्या जाती एकूण 8 आहेत, परंतु शब्दाचे प्रकार किती आहेत, 2 आहेत. बघा हिच्यामध्ये खूप सारे अपवाद आहेत. भलेही शब्दाच्या जाती विकारी असल्या तरी काही अविकारी आहेत, काही अविकारी असल्या तरी तिच्यामध्ये काही जे प्रकार आहेत ते त्या ठिकाणी विकारी असतात. हे आपल्याला अगदी शांत चित्ताने या ठिकाणी अगदी खोलवर जाऊन अगदी आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे, जिच्यामध्ये विकारी अविकारी प्रकार आहेत. नाम असेल, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे काय असणार आहेत या ठिकाणी विकारी असणार आहेत. अविकारीमध्ये क्रियाविशेषण, अव्यय. मग अव्यय या शब्दाचा अर्थ काय, बरोबर आहे. नेमकं हिच्यामध्ये कोणकोणती पदं आहेत, व्यय म्हणजे काय, अव्यय म्हणजे काय. मग व्यय म्हणजे विकार, तर विकार किती आहेत, नामाला किती होतात, सर्वनामाला किती होतात, विशेषणाला किती होतात, क्रियापदाला किती होतात, सगळे मुद्दे आपल्याला या ठिकाणी शिकायचे आहेत. शब्दयोगी, उभयान्वयी, केवल प्रयोगी हे चार काय आहेत या ठिकाणी, ह्या चार शब्दाच्या अविकारी जाती आहेत. थोडंसं समोर आल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचा घटक शब्दशक्ती, अभिधा, लक्षणा, व्यंजना, तीन शब्दाच्या शक्ती मानलेल्या आहेत. आणि सगळ्यात या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शब्दाच्या शक्तीचा या ठिकाणी आपल्याला मार्क मिळवायचा जर असेल तर खरंच याचा अभ्यास आपल्याला खूप डीपमध्ये जाऊन करावा लागतो, कारण सरासरी विद्यार्थ्यांचे मार्क कोणत्या ठिकाणी जातात तर शब्दाच्या ठिकाणी जातात, हे आपल्याला अनुभवातून काय कळतं बघा. त्याच्यानंतर शब्दसिद्धी नावाचा घटक सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि मी तर या ठिकाणी म्हणेल 99.99% विद्यार्थी कुठे चुकतात तर शब्दसिद्धीच्या बाबतीमध्ये चुकतात. सर कानडी शब्द कोणता, सर तत्सम शब्द कोणता, तद्भव शब्द कोणता, त्याच्यानंतर देशी शब्द, परभाषी शब्द, पोर्तुगीज आले, कानडी आले, त्याच्यानंतर फारसी आले, त्याच्यानंतर गुजराती आले, हे शब्द कशामध्ये येतात, या शब्दसिद्धी म्हणतात.
शब्दसिद्धीमध्ये येतात. सर साधित शब्दामध्ये उपसर्ग, मग उपसर्ग मागून लागतो का समोरून लागतो, नंतरून लागतो का अगोदरून लागतो, अलीकडून लागतो का पलीकडून लागतो? आतापर्यंतच्या अनुभवानुसार विद्यार्थ्यांचे ज्या प्रकारे मी विद्यार्थ्याचं ज्या प्रकारे मी काय केलेलं आहे, निरीक्षण केलेलं आहे, तर माझ्या माहितीनुसार 99.99% विद्यार्थी या ठिकाणी चुकतात. आणि आपण अख्खा महाराष्ट्र ज्या ठिकाणी चुकतोय त्याच्यातला एक प्रश्न जरी आपल्या हाती लागला तर अख्ख्या महाराष्ट्राला मागे टाकून आपण आपली पोस्ट मिळवतो, हेही तितकंच खरं आहे. त्याच्यानंतर प्रत्यय कशाला म्हणतात, अभ्यस्त समासघटित शब्द, हे या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. बघा त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समोर आल्याच्या नंतर परत काही महत्त्वाचे मुद्दे आहेत या ठिकाणी. वाक्य विचार काय आहे तर वाक्य विचार. वाक्य विचारामध्ये वाक्याचे प्रकार, वाक्य संकलन, वाक्य रूपांतरण. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी वाक्य संकलन ही संकल्पना नवीन वाटत असेल, परंतु अत्यंत महत्त्वाची आहे आणि जुनीच आहे, तीच मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करेल. वाक्य संकलन कशाला म्हणायचं, वाक्य पृथक्करण कशाला म्हणायचं, वाक्य पदस्फोट कशाला म्हणायचं, बरोबर आहे, हे आपण याच्यामध्ये शिकणार आहे. वाक्य रूपांतरण होकारार्थीचं नकारार्थी, नकारार्थीचं होकारार्थी, विधानार्थीचं या ठिकाणी उद्गारार्थी वाक्य, असे आपल्याला या मध्ये वाक्य बघायला मिळतात. आणि हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी मराठी व्याकरणाच्या बाबतीमध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा IBPS TCS चा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक जर कोणता असेल तर तो प्रयोग नावाचा टॉपिक आहे. मग प्रयोग कशाला म्हणायचं, आपल्याला शिकवताना प्रयोगाचे मुख्य प्रकार किती आहेत, तीन आहेत, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. आणि चौथा प्रकार देखील शिकायला मिळतो तो म्हणजे संकर प्रयोग. कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग अत्यंत सोपे आहेत. मग खरी भानगड कोणत्या ठिकाणी येते, संकर प्रयोगामध्ये. आणि ज्या ठिकाणी भानगड येते त्याच ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेला असतो. आणि संकर प्रयोग आपल्याला बघितल्या बघितल्या 0.1 सेकंदामध्ये त्याचं उत्तर देता येतं, परंतु त्या ठिकाणी सर्व संकल्पना क्लिअर असतील. ठीक आहे, नेमकं त्याचे वैशिष्ट्य काय काय आहेत तर तेव्हाच आपण त्या ठिकाणी अत्यंत कमी वेळामध्ये त्याचं उत्तर देऊ शकतो. ठीक आहे, बघा कर्तरी असेल, कर्मणी असेल, भावे असेल, ज्याच्यामध्ये कर्तरी सुद्धा विचारला जातो, कर्मणी सुद्धा विचारला जातो, भावे सुद्धा विचारला जातो. ठीक आहे, सोबतच संकर प्रयोग देखील महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर सहावी संकल्पना आहे आपली पद परिस्फोट. काय आहे, पद परिस्फोट. आपल्याला एक वाक्य दिलेलं असतं आणि त्या वाक्यामध्ये आपल्याला एक शब्द दिलेला असतो. मग त्या शब्दाची जात कोणती आहे, तो शब्द त्या वाक्यामध्ये कार्य कशाचं करतो, बरोबर आहे, त्या शब्दामध्ये धातू कोणता आहे, क्रियापद आहे, नेमकं कर्म आहे, विशेषण आहे.
हे सगळंच्या सगळं त्या शब्दाच्या बाबतीमध्ये सांगणं त्यालाच म्हणतात पद परिस्फोट, त्यालाच म्हणतात व्याकरण चालविणे. नंतर सगळ्यात महत्त्वाचा घटक अलंकार. अलंकारामध्ये दोन घटक बघायला मिळतात, दोन प्रकार बघायला मिळतात, शब्द अलंकार, अर्थ अलंकार, बरोबर आहे. आता शब्द अलंकार, अर्थ अलंकारामध्ये एक अलंकार जो आहे तो कॉमन आहे, त्याला म्हणतात श्लेष अलंकार. कोणता म्हणतात? श्लेष अलंकार. मग नेमकं उत्तर शब्द अलंकार द्यायचं का अर्थ अलंकार द्यायचं, की नेमका तो शब्द अलंकाराचा प्रकार मानायचा, अर्थ अलंकाराचा प्रकार मानायचा, हेही तितकंच महत्त्वाचं आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, हा झाला तुमचा जवळपास या ठिकाणी व्याकरणाचा 70% भाग. कशाचा भाग झाला? 70% भाग. आणि आता 30% असतं तुम्हाला त्या ठिकाणी शब्द संपत्ती, ज्याला आपण काय म्हणतो, ज्याला आपण म्हणतो बघा शब्द संग्रह. काय म्हणतो? शब्द संग्रह. महाराष्ट्रातील 99% विद्यार्थी या ठिकाणी व्याकरणामध्ये पैकीच्या पैकी मार्क घेतात. कशामध्ये मार्क घेतात? व्याकरणामध्ये मार्क घेतात. खरी भानगड येते तुमची शब्द संपत्तीवरती. कशावरती येते? शब्द संपत्तीवरती. सांगताना मी तुम्हाला एकच सांगेल, ज्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी बघा कशावर प्रभुत्व आहे, शब्द संपत्तीवरती प्रभुत्व आहे, तो 101% मराठी व्याकरण व शब्दसंग्रहामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवणार आहे. पण मग हिच्यामध्ये सुद्धा सर कोणत्या म्हणी करायच्या, कोणते समानार्थी शब्द करायचे, हजारानं लाखानं, बरोबर आहे. आपल्याला पुस्तकामध्ये समानार्थी शब्द दिलेले आहेत. 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, 5 वर्ष जरी आपण शब्द संग्रह करायचा म्हणलं तर आपल्याला वेळ कमी पडतो, बरोबर आहे. मग नेमकं समानार्थी शब्द कोणते करायचे आहेत हे त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरेल. त्याच्यानंतर अनेकार्थी शब्द, एकच शब्द असतो, त्याला त्या ठिकाणी काय केलेले असतात, आपल्याला वेगवेगळे अर्थ दिलेले असतात, ते सुद्धा महत्त्वाचं आहे. शब्द समूहाबद्दल एक शब्द, हा घटक सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर शुद्ध शब्द, जिथं आपला कार्यक्रम पद्धतशीरपणे केला जातो ती घटक म्हणजे काय असणार आहे, शुद्ध शब्द. संस्कृतचे नियम काय आहेत, मराठी शब्दाचे नियम काय आहेत, नेमकं पहिली वेलांटी घ्यायची का दुसरी वेलांटी घ्यायची, पहिला उकार घ्यायचा का दुसरा उकार घ्यायचा, म्हणजेच ऱ्हस्व इकार का दीर्घ इकार, ऱ्हस्व उकार का दीर्घ इकार, हे याला आपल्याला व्याकरणाच्या भाषेमध्ये म्हटलं जातं. मग शुद्ध शब्द कसा ओळखावा नेमका सर, पुस्तकामध्ये आता 1000 प्लस काय दिलेले आहेत, शुद्ध अशुद्ध शब्द दिलेले आहेत. मग हजारच्या हजार शुद्ध अशुद्ध शब्द विचारले जातात का? अजिबात नाही. 1984 पासून 2025 पर्यंत जर आपण या ठिकाणी आलेले PYQचं ॲनालिसिस केलं तर आपल्याला आढळून येतं असे 50 ते 60 शब्द आहेत तेच शब्द वारंवार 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 या ठिकाणी स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. मग तिच्यामध्ये काही IBPS TCSचे आहेत, काही सरळ सेवेचे आहेत, काही राज्यसेवेचे आहेत, MPSCचे आहेत. सगळं या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, ॲनालिसिसनुसार पद्धतशीरपणे ज्या ज्या ज्याच्या डिपार्टमेंटचे आपण काय काढलेले आहेत सगळे. मग प्रयोगाचे उदाहरणं असतील, म्हणीचे उदाहरणं असतील, शुद्ध अशुद्ध शब्दाचे उदाहरणं असतील, तुमचं वाक्प्रचार असेल, विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द, शब्द जोड शब्द ही देखील संकल्पना खूप महत्त्वाची आहे TCSच्या बाबतीमध्ये. कारण की तलाठी असो, वनरक्षक असो, दारूबंदी असो, बघा आपण मागील परीक्षेचं जर ॲनालिसिस केलं, आपण जर पेपर चालले तर शब्द जोड शब्द ही संकल्पना आपल्याला या ठिकाणी खूप महत्त्वाची ठरते आणि हिच्यावर 100% TCS काय करतो, एक प्रश्न विचारतो म्हणजे विचारतो. बघा या ठिकाणी आता एक संकल्पना आहे वृत्ते नावाची. काय आहे? वृत्ते नावाची. महाराष्ट्रातील तुरळक क्लासमध्ये ऑनलाईन असो का ऑफलाईन असो त्याच्यामध्ये फक्त वृत्त नावाची संकल्पना शिकवली जाते. सर्रास कोणताही मास्तर या ठिकाणी, कोणतेही टीचर म्हणतो आपण, ठीक आहे. बघा वृत्त नावाची संकल्पना शिकवत नाही तर का? कारण ही पद्धतशीरपणे माणसाचा काय करतो, गेम करतो. परंतु लई चिल्लर आहे, एवढी चिल्लर आहे, जर आपण योग्य नियोजन केलं, काही दिवस याची प्रॅक्टिस केले, काहीतरी आपण त्याच्यावर ट्रिक बघितल्या, 101% प्रश्न वाचला, सेकंदामध्ये त्याचं उत्तर देऊ शकतो. हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे, बरोबर आहे. आता हे झालं व्याकरण व शब्दसंग्रहाच्या बाबतीमध्ये, शब्दसंपत्तीच्या बाबतीमध्ये. बघा आता थोडं आपण या ठिकाणी IBPS TCS कडे जर वळालो, कोणाकडे वळालो, IBPS TCS कडे जर आपण थोडंसं वळालो तर IBPSचा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे IBPS, ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचा घटक, त्याच्यावर तो 5 ते 6 प्रश्न विचारतो, तो म्हणजे उतारा. एक आपल्याला 10 ते 15 ओळीचा उतारा दिलेला असतो, त्याच्यावर 5 ते 6 प्रश्न दिलेले असतात. आता तमाम विद्यार्थ्यांचा एकच प्रश्न असतो, सर उतार्याला लई वेळ जातो, उतार्याला 2 ते 3 मिनिटं लय झाले, उतार्याला 10 ते 15 मिनिटं देण्याची अजिबात गरज नाही. मग सर जे 10 ते 15 मिनिटांमध्ये होत नाही ते 2 ते 3 मिनिटांमध्ये कसं करायचं? काळजी करू नका, सगळं सांगतो. आपल्याला पॉईंट टू पॉईंट जायचं आहे. एकदमच आपण 10 भाकरी खायच्या म्हणलं तर पचत नाही, आपल्याला एक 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 या ठिकाणी भाकर खावी लागेल, एक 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 पोळी आपल्याला खावावी लागेल, हेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल, बरोबर आहे. सगळ्यात महत्त्वाचं उतारा असेल आणि त्याच्यानंतर IBPSचा दुसरा घटक आहे ज्याला आपण काय म्हणतो, पॅराजंबल म्हणतो, म्हणजे वाक्याची रचना या ठिकाणी आपल्याला योग्य प्रकारे करायची आहे. हे देखील काय करतं, IBPS विचारतं. सर हे पण आमचे जवळपास 10 ते 12 मिनिटं घेतं. मग सर याला आम्हाला 2 ते 3 मिनिटात कसं सोडवायचं? मग नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, त्याच्यानंतर बघा उभयान्वयी अव्यय, ह्या सगळ्या संकल्पना आपल्याला या ठिकाणी लावावा लागतात. ते सुद्धा त्याचे नियम आहेत, ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. एक संकल्पना आहे बघा, त्याच्यानंतर एक वाक्य दिलेलं असतं आणि एक रिकामी जागा सोडलेली असते. मग त्या रिकाम्या जागेमध्ये नेमका कोणता शब्द भरायचा, बरोबर आहे. मग शब्द भरत असताना परत त्या ठिकाणी एका दगडामध्ये दोन पक्षी हाणायचे काम या ठिकाणी IBPS TCS करतात. कसं सर? शब्द भरायचा असतो, पण शब्द भरत असताना तो शब्द शुद्ध अशुद्ध ओळखणं देखील गरजेचं आहे, बरोबर आहे. बघा या ठिकाणी आपण सगळं जेवढं काही आपण बघितलेलं आहे या ठिकाणी सगळंच्या सगळं आपण या ठिकाणी पॉईंट टू पॉईंट बघणार आहे. फक्त आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जो काही अभ्यासक्रम आहे, मग व्याकरणाचा असेल, शब्दसंग्रहाचा असेल, नेमकं कोणकोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत, आता सगळंच्या सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा, वर्णमाला, अक्षरमाला, वर्णाची उच्चारस्थाने, क्रियापद, तत्सम, देशी, समास, समासिक शब्द, समासघटित शब्द, सगळ्याच्या सगळ्या संकल्पना सांगितलेल्या आहेत. हा आहे व्याकरणाचा भाग. शब्दसंपत्तीचा भाग देखील मी तुम्हाला या ठिकाणी काय केलेला आहे, दाखवलेला आहे. परंतु सगळंच्या सगळं करण्याची गरज आहे का किंवा नाही, नेमकं काय करावं काय करायचं नाही हे आपण जाणून घेणार आहोत समोरच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much.